बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्यांचा पहिलाच दिवस त्यांच्यासाठी अनेक आव्हानांचा ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील सदस्यांचा 100 दिवसांचा प्रवास सुरू झाला असून आता पहिल्या दिवसापासूनच त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागणार आहे. बिग बॉस मराठीच्या स्पर्धकांचा पहिल्या दिवशी ब्रेकफास्टचा लैव्हिश थाट असला तरी हा ब्रेकफास्ट नक्की कोणाच्या नशिबात असणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना आजचा एपिसोड पाहावा लागेल. बिग बॉस मराठीच्या नव्या प्रोमोमध्ये बिग बॉस म्हणत आहे, गार्डन एरियामध्ये आपल्यासाठी एक लैव्हिश ब्रेकफास्ट आयोजित केला आहे. बिग बॉसने लैव्हिश ब्रेकफास्ट आयोजित केल्याने स्पर्धकांचा आनंद गगनात मावेनासा होतो. घरातील सदस्यांसाठी बिग बॉसने गार्डन एरियामध्ये लैव्हिश ब्रेकफास्टची मेजवानी ठेवलेली असते. दरम्यान छोटा पुढारीला काही दिसत नसल्याने अरबाज त्याला उचलतो. त्यावेळी वर्षाताई काय दिसलं असं छोटा पुढारीला विचारतात. त्यावर अरबाज म्हणतो, स्वर्ग. त्यानंतर घराबाहेरच्या दोन अनोळखी व्यक्तींची घरात एंट्री होते. काहीही न बोलता त्यांच्याकडे असलेला एक पेपर हे अनोळखे व्यक्ती घरातील सदस्यांना दाखवतात. त्यावर do not touch असं लिहिलेलं असतं. घरातील सदस्यांना भूक लागलेली असून समोर दिसत असलेल्या ब्रेकफास्टच्या लैव्हिश थाटावर ताव मारता येईल का? हा ब्रेकफास्ट नक्की कोणाच्या नशिबात असेल हे लवकरच समोर येईल. तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट करून नक्की कळवा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.